सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. सध्याची गोष्ट आपण वाचत आहोत तिचं नाव आहे उकल. मागच्या भागात आपण बघितलं की आप्पांना कण्वमुनी आणि त्यांचं ते दृश्य तिथलं बघून पुन्हा कसं तरी व्हायला लागलं होतं आणि सगळ्यांनी त्यांना जरी विचारलं की तुम्हाला असं का होतं तरी त्याचं उत्तर त्यांच्याकडे माहीत नाही असंच होतं. तर आता पुढे बघूया की आज तरी या भागात या जे गोष्टीची उकल होतीये का, की त्यांना असं का होतंय. तर सुरू करते. हेमंत आणि अनंत आज डॉक्टर समीर यांच्याकडे दुपारी 4 वाजता गेले तर डॉक्टर समीर अप्पांच्याच केसचा अभ्यास करत होते. डॉक्टर म्हणाले, हे बघा मिस्टर गोखले, मी तुमच्या वडिलांच्या केसचा थोडा अभ्यास केला आहे. त्यांनी श्रीराम, विवेकानंद, समर्थ रामदास, जैन साधू, गगनगिरी महाराज आणि काल कण्वमुनी पाहिले आणि ते अस्वस्थ झाले. त्यांचे पोशाख बघितले तर वेगवेगळे आहेत. प्रभू राम वनवासाला निघाले होते, मस्तकी जटा, वल्कल, हाती धनुष्यबाण. विवेकानंदांचा तर फोटोच होता, केशरी फेटा आणि अंगावर केशरी वस्त्र. समर्थ रामदासांचा पोशाख म्हणजे लंगोटी, कमंडलू, पायात खडावा, दाढी. जैन साधू तर श्वेतांबरधारी. गगनगिरी महाराजांचा अर्धा फोटो, त्यात दाढी होती, केशरी वस्त्र होतं. कण्वमुनींच्या मस्तकी जटा, दाढी आणि श्वेतवस्त्र. सर्वांचे प्रसंगही वेगवेगळे आहेत. यातून मी एकच निष्कर्ष काढला तो हा की एक राम सोडून सारे संन्यासी आहेत. तुमच्या वंशात कोणी संन्यास घेतला होता का? हेमंतला ती वंशावळ आठवली. तो म्हणाला, आमच्या 18व्या पिढीत नारायण या नावाखाली वंशविस्तार नाही, त्यांनी संन्यास घेतला होता. त्यानंतर 20व्या पिढीत माझ्या काकांनीच संन्यास घेतला आहे. माझ्या वडिलांच्या लग्नानंतर ते घर सोडून गेले. ते 27 वर्षांनी माझ्या लग्नाच्या वेळी अचानक आले. त्यानंतर जाईच्या लग्नात आले. आता कदाचित केतकीच्या लग्नात येतील. डॉक्टर म्हणाले, ते मला कुठे भेटतील? त्यांचा पत्ता देता का? त्यांनाच कदाचित माहीत असावं. हेमंत म्हणाला, छे, त्यांचा पत्ता आम्हालाच माहीत नाही. त्यांनी तो कधी दिलाही नाही. ते एका जागी स्थिरही नसतात, सतत फिरत असतात. पण आमच्याकडे कार्य आहे हे त्यांना कसं कळतं हे माहीत नाही. ते नेमके बरोबर अगदी तेव्हा येतात. संन्यासी काकांकडून काही माहिती मिळेल ही डॉक्टरांची आशा मावळली. अप्पांच्या वागण्यामागचं गूढ उकलण्याचं चिन्ह दिसत नव्हतं.
आप्पांना 4 दिवसांनी हॉस्पिटलमधून घरी आणलं. सर्वांना ताकीद दिली होती की संन्याशाबद्दल बोलायचं नाही, तसला फोटो आणायचा नाही, तसा वेश घालायचा नाही. घरी आल्यावर आप्पाही खुश होते. त्यात एक दिवस चेतन वेदिकेला घरी घेऊन आला. तिची हल्लीच ओळख झाली होती. शेजारच्या जोशी काकूंची ती भाची. चेतनचं नाटकातलं काम बघून ती खुश झाली होती. जोशी काकांकडे आली की लताताईंना भेटायला त्या निमित्ताने ती 4-2 वेळा आली होती. त्या दोघांना बघून आप्पा खुश झाले. वेदिकाला शेजारी बसवून त्यांनी तिची सगळी चौकशी केली आणि खुशीत सुनबाईला म्हणजे लताला शिरा करायला सांगितलं. वेदिकाला चेतनचे काही फोटो हवे होते. चेतनने हळूच तिला ते दिले आणि उघडू नको असं म्हटलं, कारण फोटो संन्याशाच्या वेशातले होते. केतकीचं लग्न आठवड्यावर आलं. सगळेच मनोमन लग्न नीट पार पडू दे अशी प्रार्थना करत होते. 22 ऑक्टोबरला व्याही भोजन, 23ला मेहंदी आणि 24 तारखेला शुभविवाह. घरात मंडळी जमली होती. गप्पा गाण्यांना ऊत आला होता. आप्पा खुशीत होते. 21 ऑक्टोबरला दुपारची जेवायची वेळ झाली आणि बेल वाजली. दार उघडलं तर दारात संन्यासी. सदाशिव काका संन्याशाच्या वेशात उभे. सर्वजण आप्पांकडे धावले, पण काकांना बघून आप्पा आनंदाने उठले आणि त्याला घट्ट मिठी मारली. दोघं सोफ्यावर बसले. सदाशिव काका सर्वांशी बोलत होते. आप्पा मात्र थोडेसे गप्प होते. जेवणं झाली. मग आप्पा काकांना घेऊन खोलीत गेले. वंशावळी काढल्या. काकांनी त्यांच्या आणलेल्या वंशावळी काढल्या. हिशोब सुरू झाले. मग सदाशिव काकांनी आप्पांच्या कानात काहीतरी सांगितलं आणि मग आनंदाने आप्पा ओरडले, अरे काय सांगतोस काय, आज आनंदी आनंद, आनंदी आनंद, अरे पेढे आणा. हेमंत लगेच पेढे घेऊन गेला. त्याने आप्पांसमोर पेढा धरला. ते सारखे सदाशिव काकांकडे बोट दाखवत होते. हेमंतने काकांना पण पेढा दिला. मग आप्पांना दिला. आप्पांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. ते खुश होते. सर्वच जण त्यांच्या खोलीत जमले. हेमंतने त्यांना विचारलं, आप्पा कसला आनंद झाला, आम्हाला सांगा ना. आप्पा काहीतरी हातवारे करत होते, वंशावळी दाखवत होते, पण तोंडातून मात्र एक शब्द फुटत नव्हता. शेवटी सदाशिव काका म्हणाले, अरे एवढी आनंदाची बातमी मी सांगू का? तेव्हा आप्पांनी त्याचा हात धरून नको नको अशी खूण केली. स्वतःच्या छातीवर हात ठेवून मी सांगेन असं दाखवू लागले. अत्यानंदाने आप्पांची वाचा गेली होती. सगळेजण सुन्न झाले. आता हे नवीनच संकट उभं राहिलं.
त्यातल्या त्यात एवढं बरं की चक्कर, BP वगैरे काही नव्हतं. डॉक्टर म्हणाले, अशीच अचानक वाचा येईल त्यांना. हा स्वरयंत्रातला बिघाड नाही, हा मानसिक आघात आहे. तो कमी झाला की वाचा येईल. दुसरे दिवशी व्याही भोजन यथासांग पार पडलं. बोलता येत नसलं तरी आप्पा उत्साहात वावरत होते. व्यायांच्या जवळ बसले होते. हातवारे करून ख्याली खुशाली विचारत होते. सदा काकांनी खुणेनं ओळख करून दिली. त्यांचं सगळं छान चाललं होतं. दिनांक 23 ऑक्टोबरचा मेहंदीचा कार्यक्रम. संध्याकाळी केतकी, जाई, चेतन यांची सगळी मित्रमंडळी जमली होती. एकीकडे हातावर मेहंदी काढणं चाललं होतं. केतकीच्या दोन्ही हातांवर सुंदर मेहंदी काढली गेली. त्यात शशांक हे नाव अगदी कलात्मकरित्या गुंफलं गेलं होतं. दुसरीकडे वेदिकानेही मेहंदी लावली होती. विशेष म्हणजे चेतनने स्वतःच्या हातावर सुंदर नक्षीदार असा हार्टचा आकार काढून घेतला होता. चेतन आणि वेदिका एकमेकांना मेहंदी दाखवत होते आणि आप्पा त्या दोघांकडे पाहत होते. अचानक वेदिकाच्या मनात काय आलं कोण जाणे, तिने चेतनला खूण केली. दोघंही आप्पांजवळ गेली आणि त्यांच्या पाया पडली आणि आशीर्वाद, सुखी व्हा असे शब्द आप्पांच्या मुखातून बाहेर पडले. आप्पांना वाचा आली. सर्वांना खूप आनंद झाला. मेहंदी झाली, गाणी झाली, जेवणं झाली. सर्व सभागृहातून घरी आले. आप्पा आणि सदाशिव काका आधीच घरी येऊन बसले होते. हॉलमध्ये सर्वजण आप्पांभोवती कोंडाळ करून बसले. सर्वजण कान टवकारून बसले होते. आज आप्पांच्या गूढवर्तनाची उकल होणार होती. आप्पांनी सगळ्यांच्याकडे हसून पाहिलं. मग म्हणाले, सांगतो सांगतो, सगळं सांगतो. आमच्या वंशावळीत एक आड एक पिढीत कुणीतरी एक जण संन्यास घेतो असं मला माझे आजोबा म्हणाले होते. आजोबांच्या पिढीत ते 5 भाऊ 3 बहिणी. त्यातल्या नारायणने संन्यास घेतला होता. त्यांची 18वी पिढी होती. माझ्या वडिलांची म्हणजे श्रीहरी गोखले यांची 19वी पिढी. त्यांच्यापैकी कोणीही संन्यासी झालं नाही. माझी 20वी पिढी. आम्ही दोघं भाऊ आणि बहीण लीलाताई बर्वे. आमच्यापैकी सदाशिव संन्यासी झाला. काळानुसार प्रत्येक पिढीतील मुलांची संख्या कमी होत गेली. माझी दोनच मुलं, हेमंत आणि अनंत. ही 21वी पिढी. यांच्यात कोणी संन्यासी झालं नाही. म्हणजे आता 22व्या पिढीत कोणीतरी संन्यासी होणार. कोण संन्यासी होणार? चेतनच. त्यामुळे कुठे संन्यासी दिसला तरी मला कापरं भरायचं. संन्यासाचा वेश आवडायचा नाही, अस्वस्थ वाटायचं. वाटायचं चेतनही आता संन्यास घेणार.
पण बाबा, त्याचं लग्न करा का म्हणत होता? हेमंतनं विचारलं. अरे, आधीचे सर्व 30 वर्षाचे असताना संन्यास घेऊन गेले, म्हणून मला वाटायचं चेतनचं लवकर लग्न करून टाकावं. पण सदाशिव काकांना जबलपूरला आमचे जुने गोखले घराण्याचे जाणकार असे पूर्वज भेटले. त्यांच्याकडे अगदी पहिल्या पिढीपासूनच्या वंशावळी मिळाल्या. त्या वंशावळीच्या सुरुवातीलाच हे संन्यासव्रत फक्त 21 पिढ्यांपर्यंतच आहे हे संस्कृतात लिहिलेलं मिळालं. त्यामुळे 22व्या पिढीतला आमचा चेतन आता संन्यासी होणार नाही हे कळलं. त्याचबरोबर चेतनच्या पत्रिकेत संन्यास योग नाही हेही समजलं. हा दुहेरी आनंदाचा योग होता. मी असा का वागत होतो या रहस्याचा उलगडा आता तुम्हाला झाला असेल ना? यानंतर आजी आणि आत्या एकदमच म्हणाल्या, चला आजच्या मुहूर्तावर चेतन आणि वेदिकाचं लग्न नक्की करूया. सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या. तर अशी ही ती अप्पांच्या वागणुकीची उकल झाली. छान आहे ना गोष्ट मंडळी? ही जी गोष्ट आहे विद्याताईंची, ती मार्मिकच्या दिवाळी अंकात कथा स्पर्धेमध्ये तिला दुसरं बक्षीस मिळालेलं आहे मंडळी. तर आता आपण उद्या नवीन एखाद्या गोष्टीसह भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.